नमस्कार मी डॉक्टर नरेंद्र वैद्य मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ लोकमान्य ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स आणि चीफ ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन लोकमान्य हॉस्पिटल आज आपण बघतो की आजच्या जीवनशैलीमध्ये गुडघेदुखीचं प्रमाण विशेषतः स्त्रियांमध्ये खूप वाढत चाललेलं आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तो चौथ्या टप्प्यात आर्थिक पोहोचतो तेव्हा सांधेरोपण शस्त्रक्रियेची त्यांना गरज लागू शकते आज आपण बऱ्याच वेळेला आम्हाला दिसून येतं डॉक्टर लोकांना की तरुणपणी आपल्या सांध्यांची झीज होण्याचं प्रमाण पण खूप वाढत चाललेलं आहे तसंच अॅक्टिव्ह जीवनशैली पण आपल्याला शेवटपर्यंत टिकवायला लागते आणि ह्याकरता आपल्याला सांधे जे जुन्या प्रकारचे होते ते साधारण पंधरा वीस वर्ष टिकायचे परंतु याकरता कंटिन्युअस जगामध्ये संशोधन चालू होतं आणि चांगल्या प्रकारचे मटेरियलचे सांधे निर्माण करण्यासाठी अव्याहत प्रयत्न चालू होते मला सांगण्यास आनंद वाटतो की आता लोकमान्य हॉस्पिटलतर्फे देशामधली पहिली आहे सि सिरॅमिक जॉईंटची शस्त्रक्रिया आज लोकमान्य हॉस्पिटलमध्ये पार पडणार आहे सिरॅमिक जॉइंट म्हणजे हे मटेरियल जे असतं ते कुठलेही अॅलर्जी शिवाय येणारं मटेरियल असतं त्याच्यामध्ये फ्रिक्शन खूप कमी होतं आणि याचं लाईफ जे आहे ते आपल्याला खूप जास्त मिळू शकतं म्हणजे कदाचित त्याला परत रिव्हिजन सर्जरी न लागण्याची शक्यता खूप असते परत सर्जरी लागण्याची त्यामुळे तो गरजू पेशंटसाठी खूप एक आशीर्वाद ठरणार आहे आणि त्यामुळं पेशंटचं जीवनशैली सुधारण्यामध्ये पेशंटचे डिफॉर्मिटीज म्हणजे जे पायाला भाग आलेले असतात वाकडेपणा आलेला असतो हे सगळं होण्यासाठी खूप मदत होणार आहे